नमस्कार मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो भैरवनाथाच्या मंदिरामध्ये शिवतेसोबत. तर आज आम्ही आलो होतो या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये क्रिकेट खेळायला. आज जेव्हा माझी पहिली बॅटिंग आली तेव्हा मी असा पहिल्यांदा बॉलला डिफेन्स केला आणि बॉलला अडवला. पण मला असा डिफेन्स करून खेळणे अजिबात पटतच नाही, त्यामुळे मी आता लगेचच अटॅकिंग क्रिकेट खेळायला सुरुवात केली आणि याच बॉलवर आजचा दिवस हा खराब चाललाच होता. अशातच आमचा हा बॉल गेला या मंदिराच्या छतावर. आता बॉलला काढायला आमचा प्लेअर तर वर चढत आहे, परंतु तो या दोन्ही भिंतीमध्येच गुंतून राहिला आहे. यानंतर मी आलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये. तर आल्या आल्याच मी आलो आमच्या या शेतातील सर्वात मोठ्या आंब्याच्या झाडाखाली. तर या आंब्याच्या झाडाला कालच पाड लागला होता, त्यामुळे आता आम्ही या झाडाचे आंबे उतरवणार होतो. तसेच यातील काही आंब्यांचा रंगसुद्धा लालसर होऊ लागलेला आहे. पहा, या आंब्यांचा रंग आता लालसर होऊ लागलेला आहे आणि यावर पांढरे पांढरे ठिपकेसुद्धा दिसू लागले आहेत. यामुळेच या आंब्यांना आता काढण्याची योग्य वेळसुद्धा झालेली आहे. या बादलीप्रमाणेच अजून 3 बादल्यासुद्धा आम्ही या आंब्याच्या उतरवलेल्या आहेत आणि आता आंब्यांचा रंग पहा किती सुंदर दिसत आहे. यावर्षी तर या आंब्यांना खायला खूपच जास्त मजा येणार आहे. यानंतर त्याच आंब्याच्या जवळील आम्ही एका लहान आंब्याच्या जवळ सुद्धा आलो. या आंब्याला आम्ही वेगवेगळे प्रकारचे कलम सुद्धा केले आहेत. पहा, याला सुद्धा खूप सुंदर आंबे आलेले आहेत. परंतु या आंब्यावर जवळ मी आल्यावर मी काय पाहतो, या आंब्याच्या खोडामध्ये तर आपला गोपी झोपलेला आहे. या खोडामधील मातीला सुद्धा त्याने उकरून बाजूला काढलेले आहे आणि खड्डा करून त्यात हा मस्तपैकी झोपलेला आहे. जेव्हा मी त्याला विचारले की तुला या मातीमध्ये झोपून किती थंड वाटले, तेव्हा तो म्हणाला,
आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय? आता कसं वाटतंय?
सायंकाळी 5 वाजता मी आलो आमच्या गाडीला धुवायला आमच्या गोठ्यामध्ये. तर मी या गाडीला का धुत आहे ते तर तुम्हाला माहीतच आहे. जेव्हा किंवा मला कधी बाहेर जायचे असते तेव्हाच मी या गाडीला पुसत असतो. त्याप्रमाणे आजसुद्धा मी पुसायला आलेलो. आम्ही चाललो होतो शिरवळला. तर आज आमच्या पप्पांना सुट्टी होती, त्यामुळे आज आम्ही शिरवळला जाणार होतो. तर उद्यापासून म्हणजेच अक्षय तृतीयापासून शिरवळ या गावाची यात्रा सुरू होणार होती. त्यामुळे शिरवळ गावामध्ये वेगवेगळे आणि मोठे मोठे मंडप बांधायला सुरुवात झाली होती. आज आम्ही फक्त आणि फक्त हा शिरवळचा शिवजन्मोत्सव पाहण्यासाठी या शिरवळमध्ये जमलो होतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिरवळमध्ये खूप मोठ्या संख्येने या शिवमहोत्सवासाठी लोक जमली होती. पहा, येथे प्रेक्षकांची गर्दीसुद्धा किती अफाट आहे.
या शिवमहोत्सवाचे प्रमुख आकर्षण म्हणजे मुळशी पॅटर्न पिक्चरचे गाजलेले हिरो आणि प्रसिद्ध असे दिग्दर्शक प्रवीण तरडे हे या शिवमहोत्सवाच्या 2025 या वर्षाच्या उद्घाटनासाठी शिरोळ येथे आले होते. या शिवमहोत्सवाची सांगता झाल्यानंतर शिरोळमध्ये निघाली ही भव्य दिव्य अशी मिरवणूक. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा ही मिरवणूक निघाली होती. या मिरवणुकीला पाहण्यासाठी शिरोळमधील सर्वच लोक या छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ जमले होते. यानंतर रात्री आलो आम्ही एका हॉटेलमध्ये आणि तेथे आम्ही अशा प्रकारे मिसळपाव खाऊन आमची भूक मिटवली. येथील आचार्यांनी या मिसळपावला तर खूपच जास्त स्वादिष्ट बनवले होते.
వావ్, మీ చిరునవ్వు, మీ నడక, వావ్, నైస్.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या SK12 VLOGS YouTube चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.